नमस्कार, आता आपण पिंपरी चिंचवडच्या चौकामध्ये आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर. इथे जे आहेत मातंग समाजातील पिंपरी चिंचवडमधील प्रत्येक संघटना जे आहे ते एकत्र आलेले आहेत आणि त्या वर्धा जिल्ह्यात जे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जो स्मारक आहे, पुतळा आहे, त्यांची जी विटंबना करण्यात आलेली आहे त्यांच्या निषेधार्थ इथे लोक जमलेले आहेत. कशा प्रकारे विटंबना झालेली आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय विटंबना करण्यात आलेली आहे?
10 जुलै रोजी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा गिरड या गावी बसवण्यात आला होता. गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी, प्रशासन वगैरे सर्व सज्ज करून त्या ठिकाणी आनंदाच्या वातावरणामध्ये पुतळा बसवण्यात आल्यानंतर त्याच रात्री संध्याकाळी 11च्या नंतर गावातील समाजकंटक यांनी पोलीस प्रशासनाला खोटी माहिती सांगून तो पुतळा ताब्यात घेतला. तो पुतळा तिथून हलविण्यात आला. सकाळी पाहिल्यानंतर, दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिल्यानंतर पुतळा त्या ठिकाणी नाही असं समजण्यात आल्यानंतर वातावरण गरम झालं. त्यानंतर सर्व गावोगावी कार्यकर्त्यांनी सर्व मेसेज दिल्यानंतर मग तालुक्याच्या ठिकाणी सर्व समाज बांधव जमला आणि त्यांनी पुतळा काढल्याच्या निषेधार्थ त्या ठिकाणी विभागीय अधिकारी, तालुका अधिकारी यांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आली, मोर्चा काढण्यात आला. तशी बातमी हे आम्हाला कळल्यानंतर आम्हीही या ठिकाणी परवा जयंती समितीच्या माध्यमातून अण्णाभाऊंच्या 18 तारखेला पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी निषेध केला. परंतु तिथं निषेध करून हे चालणार नव्हतं म्हणून या ठिकाणी आज आम्ही निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आला. खऱ्या अर्थानं प्रशासनानं कुण्यातरी समाजकंटकाचा ऐकायचा आणि तो पुतळा उचलायचा, मग ही बाब खऱ्या अर्थानं ही संविधानाला साजेशी आणि निंदनीय असं आम्ही मानतो. कारण कुठल्याही गोष्टीची चर्चा न करता, विचार न करता त्या ठिकाणच्या प्रशासनातील काही व्यक्तींनी त्याला दुजोरा देऊन अण्णाभाऊंचा पुतळा काढला. त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये महाराष्ट्रातील मातंग समाजाने निषेध केलेला, आम्हीही निषेध करतो. सरकारला आमची एवढीच विनंती आहे की 1 ऑगस्ट 2024च्या आत तो अण्णाभाऊंचा पुतळा त्या गिरड या गावी बसविण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्रातील समाज हा प्रक्षुब्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि होणाऱ्या परिणामाची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची आणि गृह खात्याची आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
काय कारण आहे की पुतळा काढण्याचा, असं काय कारण असू शकतं?
10 तारखेला वाजत गाजत पुतळा बसविण्यात आला. त्याच रात्रीच्याला हा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी त्याच रात्री 10:30च्या नंतर हा पुतळा तिथून पोलीस प्रशासनाला चुकीच्या माहिती सांगून त्या तेथील गिरड या गावातील समाजकंटकाने हे कार्य केलेलं आहे.
सर्वात महत्त्वाची बाब असा आहे, मातंग समाज शिकायला लागलाय, सुधारायला लागलाय, समजायला लागलाय, त्याला काय करायला पाहिजे काय नाही सगळी दिशा मिळायला लागली. आज शासनाच्या, आज सरकारच्या माध्यमातून मातंग समाजाच्या वाट्याला काहीतरी यायला लागलंय आणि त्या माध्यमातून मातंग समाजा सुज्ञ होऊन काहीतरी करण्याच्या मार्गावर आहे. हे असताना मातंग समाजापुढे गेला नाही पाहिजे, मातंग समाजाला खाली ओढण्याचं हे काम केलं जात आहे. अण्णाभाऊ साठेंचा पुतळा, अण्णाभाऊ साठेंचं साहित्य 28 देशाच्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करून बाहेर जातंय. हे या देशात का चालत नाही? कारण की यांना हे खपत नाही. हे खपत नाही म्हणून यांना असं वाटायला लागलं की अण्णाभाऊ साठेंचा काय इथं काय हक्क अधिकार नाही आहे, मातंग समाजाचा हक्क अधिकार नाही. मातंग समाजात काय बाहेरच्या देशातला आहे का? बाहेरच्या देशातला आहे का? इथला महाराष्ट्राचा रहिवासी आहे. मातंग समाज हा अण्णाभाऊ साठेंचा उपासक आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराच्या माध्यमातून इथं सगळ्यांचे पुतळे बसविले जातात, सगळ्यांना अधिकार आहे. मग मातंग समाजाचा अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवल्यावरच यांच्या पोटात का दुखतंय, हा आमचा सवाल आहे. इथं काय मोगलाई माजलेली आहे का? कोणाच्या बापाचा इथं सातबारा झालेला आहे का महाराष्ट्रामध्ये की त्यांनी दुसऱ्यांनीच सगळं काही करायचं, अण्णाभाऊ साठेच्या प्रेषितांनी काहीही करू नये, असा हा जो कट चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि अन्याय अत्याचार जो चाललेला आहे, कधी महिला
जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काही
तेढ निर्माण करण्याचा हा प्रकारच आहे. जर हा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रकार नसता तर त्या समाजकंटकांनी हे कार्य केलं नसतं. हे त्याला का बघवत नाही हा आमचा सवाल आहे. आणि आमचाही इथे हक्क आणि अधिकार आहे, आमचाही पुतळा इथं बसला पाहिजे. प्रत्येक जागेवर लहुजी वस्तादांचा पुतळा बसला पाहिजे, जसा आंबेडकर साहेबांचा पुतळा बसला जातोय, शिवाजी महाराजांचा पुतळा बसला जातो, अण्णासाहेबांचाही बसला जायला पाहिजे. हा आमचा हक्क आणि अधिकार आहे. आणि हे जे कृत्य केलेलं आहे त्या प्रशासनाला हाती धरून त्यांनी जे केलेलं कृत्य आहे याचा मी तीव्र शब्दात निषेध करतोय व त्या केलेल्या ज्या समाजकंटकांनी हे कारवाई करायला लावलेली आहे त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे ही मी मागणी करतोय. आणि जर हे नाही झालं, हे 1 तारखेच्या आतमध्ये व्हायला पाहिजे. 1 तारखेच्या आत जर हे नाही झालं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आम्ही दाखवून देऊ, मातंग समाज काय आहे हे त्यांना कळेल. त्यामुळे आमची ही मागणी आहे की अण्णाभाऊ साठेंचा पुतळा 1 तारखेच्या आत बसून ते व्यवस्थित कार्यक्रम पुढे झाला पाहिजे, एवढी मागणी करतो, थांबतो. जय लहुजी.